आमचे मित्र बाकडे सर या ठिकाणी मला वाटते हे उपस्थित सर म्हणजे आज नवीनच जॉईन झाले सरांसोबत मनोज सर
मनोज सांबारे.
आणि आपण सगळे प्रशिक्षणार्थी. सरांनी फार चांगलं तुम्हाला मार्गदर्शन केलं. ही तुमच्याकरता आलेली एक संधी आहे. भाषणं खूप ऐकली असती. आता निवडणुका आहे तर भोंगे असेल, गावामध्ये भोंगे मागे येईल, परंतु यांनी केलेलं मार्गदर्शन हे तुमच्या हिताकरता आहे. आपण सर्वसामान्य परिस्थितीतले आहोत. आपण रोज बालुशाही, गुलाबजामुन, चमचम खाऊ शकत नाही. आपण काहीतरी व्यवहार असेल त्याच वेळेला खातो, कारण आपल्या काही मर्यादा आहे. त्या मर्यादा आहे आपल्या याच्या रुपरावच्या, रुपराव माहिती आहे ना, पैशाच्या. मग आपण चांगलं का खाऊ नये? आपण चांगली साडी पाच हजाराची का घालू नये? आपण चांगला ड्रेस दहा हजाराचा का घालू नये? आपण चांगल्या गाडीत का फिरू नये? आपण आपलं स्टेटस का वाढवू नये? याचा विचार आपल्याला स्वतंत्रपणे प्रत्येकाला करायचा आहे. आता हे आमची आजी अशीच राहून गेली, खालेच नाही म्हणते. आता तुले बी चांगलं खाले भेटत. तोंडाने तिच्या पाणी सुटलं चमचम म्हटल्यावर. अनेक पदार्थ चमचम पाहिला का आजी? चमचम कसा राहते? मी तुला पोरगाव आहे, तुला पोरगाव आहे मी. हा, आपल्या आमची आजी सुद्धा चांगली ठाण असली पाहिजे. हे जर आजी माझी अमेरिकेत असती ना तर जीन्सचा पॅन्ट, टी शर्ट, गॉगल घालून असती मस्त पैकी. हसायची गोष्ट नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपण हलाली दूर करा. हलाली म्हणतो ना, हलाली. हे उठणं बे, थांबून जा थोडीशी. अबे उठणं, आठ वाजले ना, हम्म थांबून जा ना, काय होते. अरे उठणं, मग त्याच्या सासरी फेका लागते तेव्हा तुम्ही उठते. उठते तर कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसते पुन्हा. हे हलाली पहिले दूर करा. माझे वडील सकाळी सहा वाजता आंघोळ करून धोतर, शर्ट, टोपी घालून उलटी घड्या घालून द्यायची, उलटी अशी पाहिजे तयार. उठ भडव्या नाही तर डोंबड्या मारे हंटर. हंटर काय त्यावर मारे डुंगणावर. हो मग तुझ्या तयार डोंबड्या डोंबड्या म्हणे म्हणे. आज जुनी लोक तसेच म्हणे, भुऱ्या डोंबड्या असं होतं. हे हलाली पहिले काढायचे आपल्याला. स्ट्रॉंग राहायचं चांगलं आपल्याला. सकाळी बिलकुल बिलकुल तयार सहा वाजता बिलकुल. म्हणजे तुम्हाला थोडंसं ॲटिट्यूडनी स्मार्ट व्हायचं आहे. दुसरं, तुमच्या समोरून जर एखादी मोठी गाडी गेली तर तुम्हाला वाटलं पाहिजे का मी अशी गाडी घेईन पाच वर्षात. तुम्ही नाही घेऊ शकत का? ह्या नाही घेऊ शकत का? त्याचा मस्त चांगला काळा ड्रेस आहे, चांगला गॉगल आहे, बढिया गाडी, तुमचं हिरो माणूस आहे. त्यानं म्हटलं पाहिजे मी मुंबईला जाऊन साला काहीतरी करून आणतो, हट गावात नाही राहत.
ज्यानं पर्यटन केलं ना, जो गाव सोडून कुठेतरी गेला त्याला काहीतरी करून दाखवलं. आमच्या katol च्या गावामध्ये मारवाडी आले, नंबर एक आहे. राजस्थान लोटा घेऊन आले होते मध्ये, ते नंबर एक आहे. आणि बाकी जिथं होते का नाही ते कम्युनिटीचे तसेच घर आहे. त्याच्या बाजूला मारवाडीची मोठी बिल्डिंग झाली. काहून? त्याला जाण होती, अरे आपण दुरून आलो, दोन पैसे कमवाले. तर त्यांना सहा वाजतापासून आपली दिनचर्या सुरू केली, रात्री अकरा वाजेपर्यंत. आणि जे जुने होते का नाही, आहे ना म्हशी बांधून, आहे ना जोडी बांधून, आहे ना बंडी अंगणात उभी, आहे ना आपला दिवाणजी, ह्या आंब्यापासून त्या बोरीपर्यंत आपलं आणि ह्या बाबोळीपासून त्या सालीपर्यंत आपलं. पण त्याला म्हणे काही काय शाळेत जायची गरज आहे बाई, इथून एवढं दूरच आहे सगळं. आता हे पाटील फाटील झाले लागले. आता जो शिकला, जो सवरला, शिकलाच नाही, शिकला आणि सवरला. सवरला शब्दाचा अर्थ माहित आहे? शिकला सवरला आहे काय म्हणतो आपण? शिक्षण पन्नास टक्के आणि सवरला पन्नास टक्के, तो आता पुढे गेला. आता हे माई पोरगी होय, हे वाळून गेली, काही जेवतं का नाही जेवतं का होईल? तू कसं करशील? एमबीए मध्ये तुला सेल्समॅन बनायचं असेल, मी एमबीए ला शिकवलं, मी एमबीए ला हे प्रिन्सिपॉल होतो, एमबीए चा पुरा काढा पेलो मी, आता रिटायर झालो. तर पहिले चांगले शरीर यष्टी आपली चांगली strong, sound mind in sound body.